श्री स्वामी समर्थ. तुमचे ध्येय आकाशा एवढे उंच ठेवा. जरी तुम्ही चुकलात तरी ताऱ्यांपर्यंत नक्की पोहोचाल. मोठे ध्येय ठेवल्यास कमी यश मिळाले तरी ते खूप मोठे असेल. तुम्ही जेवढा विचार करता त्यापेक्षा जास्त सक्षम आहात. फक्त प्रयत्न करण्याची गरज आहे. आपल्यात खूप क्षमता दडलेल्या असतात. तुम्हाला फक्त कृती करण्याची गरज आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, आशा आहे की आपले स्वामींचे संदेश आपल्या जीवनात सकारात्मकता आणत असतील. स्वामींचे कृपाआशीर्वाद नेहमी आपल्या जीवनात येत राहोत आणि त्या आशीर्वादाने आपले जीवन उजळून निघो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर सुरू करूया आजचा स्वामी संदेश. अरे माझ्या लाडक्या बाळांनो, तुमच्यासाठी आनंदाची आणि भरभराटीची वार्ता आम्ही घेऊन आलो आहोत. तुमच्या जीवनात आता सुख, समृद्धी, ऐश्वर आणि विपुलता यांचा अखंड प्रवाह येत आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत, कारण आता तुमच्यासाठी दैवी कृपेचा वर्षाव सुरू झालेला आहे. तुम्ही अनेक दिवसांपासून वाट पाहत आहात, प्रयत्न करत आहात. आता त्या परिश्रमाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या जीवनातील अडचणी आता दूर होणार आहेत आणि आनंदाचे, समाधानाचे दिवस येणार आहेत. तुम्ही आमच्याकडे एक पाऊल टाका, आम्ही तुमच्याकडे दहा पावली येऊ आणि आमचे भरभरून आशीर्वाद तुम्हाला देणार आहोत. जर तुम्ही आमच्या या आशीर्वादांचा स्वीकार करत असाल तर एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ असे बोला. माझ्या बाळांनो, तुमच्या घरात लक्ष्मी आता स्थिर होत आहे आणि कधीही कोणत्याही गोष्टींची तुम्हाला कमतरता भासणार नाही. आर्थिक विपुलता तुमच्या जीवनात नांदणार आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व सुखसोयी प्राप्त होणार आहेत. आता तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही उत्तम आणि सुंदर घडणार आहे. तुमचे विचार सकारात्मक ठेवा आणि पूर्ण श्रद्धेने आमच्यावर, आमच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. बाळांनो, आम्ही तुमच्या प्रत्येक चांगल्या प्रयत्नात तुमच्या सोबत आहोत हे लक्षात ठेवा. बाळांनो, आमची कृपा तुमच्यावर सदैव राहील, तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यास मदत करेल. म्हणून माझ्या लाडक्या बाळांनो, आता चिंता सोडा आणि आनंदाने या बदलांचा स्वीकार करा. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आर्थिक विपुलता निश्चितपणे येणार आहे. तुम्ही फक्त आमच्यावर विश्वास ठेवा.
बाळांनो, प्रथम हे दृढपणे मनात रुजवा, तुम्ही कोणी सामान्य जीव नाही. तुमच्या अंतरंगात त्या परमेश्वराचा अंश आहे, म्हणजेच आमचा अंश आहे. स्वतःला कधीही कमी समजू नका. तुमच्या अस्तित्वाचा आदर करा. स्वतःच्या आत्मसन्मानाची ज्योत सदैव प्रज्वलित ठेवा. हाच खरा स्वाभिमान आहे. ज्याला स्वतःच्या अस्तित्वाचे मोल कळत नाही तो जगात उंची गाठूच शकत नाही. म्हणून बाळांनो, स्वतःला ओळखा, तुमचं अस्तित्व ओळखा, तुमची शक्ती ओळखा. तुम्ही आमचे बाळ आहात. तुमच्यामध्ये आमचा अंश आहे. आम्ही तुमच्या अंतरात्म्यात आहोत. बाळांनो, स्वतःच्या शक्तींवर आणि प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवा. हो, मी हे निश्चित करू शकतो. हा विश्वासच तुमच्या मनात पर्वताप्रमाणे अढळ असला तर तुमचे ध्येय साध्य करण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. बाळांनो, ज्या व्यक्तीला स्वतःवर विश्वास नसतो ती नेहमी इतरांच्या आधारासाठी तळमळते. स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहा आणि आत्मविश्वासाने आपले निर्णय घ्या. भिवू नका, निर्णय चुकला तरी चालेल, कारण मनामध्ये जर आत्मविश्वास असेल तर आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते. तुमचा जीवन प्रवास तुम्हाला एकट्यानेच पूर्ण करायचा आहे आणि हा आत्मविश्वास तुम्हाला प्रत्येक पावलांवर साथ देईल. बाळांनो, तुम्ही फक्त प्रयत्न तर करून बघा. आमचे कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेतच. तुमच्यातील चांगल्या गुणांना ओळखा आणि त्यांचा आदर करा. तुमच्यातील कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करा. स्वतःला सतत घडवत राहा. हीच खरी प्रगती आहे. माझ्या लेकरांनो, इतरांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नका. तुमचे मन तुम्हाला काय सत्य सांगते त्यावर विश्वास ठेवा. जर तुमचा मार्ग न्याय्य आणि प्रामाणिक असेल तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुम्हाला तुमच्या ध्येयापासून विचलित करू शकत नाही. माझ्या बाळांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की भिवू नकोस बाळ, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास तुमच्या मनात कायम ठेवा. पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही निष्क्रिय बसावे. तुम्हाला कर्म करावे लागेल बाळांनो, आणि ते कर्म पूर्ण आत्मविश्वासाने आणि स्वाभिमानाने करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आमच्यावर श्रद्धा ठेवा. आपल्या अस्तित्वाचा आदर करा आणि मग बघा तुमच्या जीवनात किती आनंद आणि यश ओतप्रोत भरून येते ते. माझ्या लाडक्या बाळांनो, तुमच्यासाठी आता आनंदाची आणि उत्कर्षाची वार्ता लवकरच येणार आहे. तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि प्रगतीचा उदय होत आहे. हे सर्व तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांचे आणि श्रद्धेचे फळ आहे. याचा आनंदाने स्वीकार करा.
बाळांनो, काळजी आणि संशयाला आता दूर करा. तुमच्या जीवनात यशाचे सोनेरी किरण चमकू लागलेले आहेत. तुमच्या कष्टाचे चीज आता होणार आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. समृद्धी तुमच्या दाराशी उभी आहे. तिला फक्त प्रेमळपणे आत बोलवण्याची गरज आहे. धन आणि वैभव तुमच्या जीवनात स्थिर होत आहे, ज्यामुळे तुम्हाला सुख आणि समाधान लाभेल. बाळांनो, प्रगतीचा मार्ग आता तुमच्यासाठी खुला झालेला आहे. आत्मविश्वासाने आणि धैर्याने या मार्गावर पुढे चला. प्रत्येक पाऊल तुम्हाला तुमच्या ध्येयाजवळ घेऊन जात आहे. लक्षात ठेवा, आमचे भरभरून आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हाला कोणत्याही संकटांचा सामना करण्याची शक्ती मिळेल. फक्त सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि आपल्या कर्मांवर विश्वास ठेवा. या यशाला आणि समृद्धीला नम्रतेने स्वीकारा. कृतज्ञतेचा भाव तुमच्या मनात कायम ठेवा, कारण ही केवळ तुमची मेहनत नाही, तर ईश्वराची कृपा आणि आमचे आशीर्वाद आहेत. माझ्या बाळांनो, आता आनंदी राहा. भविष्यातील प्रगतीसाठी सज्ज व्हा. तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि प्रगती निश्चितपणे येणार आहे. आमच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने वाटचाल करा. माझ्या लाडक्या बाळांनो, तुमच्या परिश्रमाची आणि आमच्यावरील अतूट विश्वासाची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. तुम्ही घेतलेल्या कठोर मेहनतीचे आणि ठेवलेल्या श्रद्धेचे फळ आता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. आनंदाची वार्ता तुमच्या दारी उभी आहे. तुम्ही रात्रंदिवस कष्ट केले, आमच्यावर दृढ विश्वास ठेवलात आणि आता त्या त्यागाचे सोने होणार आहे. तुमच्या त्या त्यागामुळे आनंदाचे आणि समाधानाचे दिवस लवकरच येणार आहेत. तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहेत. आर्थिक प्रगतीचे द्वार आता तुमच्यासाठी उघडत आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. धनाच्या आगमनाने तुमच्या जीवनात सुखसमृद्धी नांदेल. तुम्हाला लवकरच एक आनंदाची बातमी मिळणार आहे, जी तुमच्या जीवनात उत्साह आणि नवीन उमेद घेऊन येईल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळत आहे. बाळांनो, तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत. लक्षात ठेवा, ज्याने कष्ट केले, विश्वास ठेवला, त्याला फळ नक्कीच मिळते. तुमचा विश्वास आणि तुमची मेहनत वाया जाणार नाही. आता आनंदाचे क्षण अनुभवण्यासाठी तयार राहा. धीर धरा आणि आनंदाच्या आगमनाची प्रतीक्षा करा. तुमच्या जीवनात लवकरच आर्थिक प्रगती आणि आनंदाच्या वार्ता येत आहेत. आमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमीच तुमच्या सोबत आहेत.
माझ्या प्रिय बाळांनो, उठा, जागे व्हा आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करा. अडचणी येतील, पण खचून जाऊ नका. आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल. तुमच्या जीवनात सुखसमृद्धीचा अनुभव तुम्हाला येईल आणि तुम्ही निश्चितच प्रगती साधाल. बाळा, फक्त इच्छा बाळगून काही साध्य होत नाही, त्यासाठी कृती करणे महत्वाचे आहे. प्रामाणिक प्रयत्न करा, योग्य दिशेने वाटचाल करा आणि आमच्यावर श्रद्धा ठेवा. यश, सुख, समृद्धी आणि प्रगती तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनत आहे. आम्ही तुम्हाला खात्री देतो बाळांनो, तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळणार आहे. तुमचा येणारा काळ तुमच्यासाठी यश, सुख, समृद्धी आणि प्रगती घेऊन येत आहे. फक्त सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि कर्म करत राहा. विजय तुमचाच आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकून श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.